तर मंडळी, सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळी चहासोबत काहीतरी चटपटीत खायचं असतं, पण आपल्याला healthy पण हवं असतं आणि जिभेचेही चोचले पुरवायचे आहेत. तर त्यासाठी ही अगदी परफेक्ट रेसिपी आहे. आज आपण मस्त अशा कचोरी बनवतोय, ते सुद्धा तेलामध्ये न तळता आणि मैदा अजिबात न वापरता. तर त्यासाठी ते एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये चमचाभर ओवा आहे ना तो व्यवस्थित असा चोळून घालायचा आहे, म्हणजे चव खूप छान येते. आणि अगदी चवीनुसार मीठ आणि सोबतच महत्त्वाचा इंग्रेडियंट्स म्हणजे चमचाभर आपल्याला रवा टाकायचा आहे, याने मस्त कुरकुरीत होतात ते. जर रवा नसेल ना तर तांदळाचं पीठ टाकलात तरी चालेल. आता हे सगळे ड्राय इंग्रेडियंट्स छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. सगळं छान मिक्स करून घेतलं ना की डोला एकसारखी चव येते. मगच आपल्याला याच्यामध्ये जरा जरा करून पाणी घालायचं आहे आणि अगदी सेमी सॉफ्ट पद्धतीचा आपल्याला गोळा मळून तयार करायचा आहे पिठाचा. खूप जास्त सैल किंवा खूप जास्त घट्ट करायचा नाही, काहीसा असा करायचा आहे. आणि लास्टला अगदी अर्धा चमच्यासारखं तेल आहे ना ते सगळ्या पिठाला छान असं चोळून घ्यायचं. छान असं सगळ्या पिठाला मळून झालं ना की आपल्याला कोणत्याही कापडाने किंवा झाकणाने याला झाकून पंधरा मिनिटासाठी रेस्टला ठेवायचं आहे, म्हणजे पीठ आहे ते छान फुलून येतं. तोपर्यंत मस्त असा मसाला तयार करून घेऊया. अगदी दोनच इंग्रेडियंट्स आहेत. एक चमचे धने आणि अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे आणि छान त्यांना कुटून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही यांची पावडरसुद्धा वापरलात ना तरी चालेल, पण कचोरीचा मसाला ना असाच तयार होतो, त्याने कचोरीला खूप छान चव येते. अगदी दरदरीत कुटून घ्यायचं आहे. सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर, बारीक चिरलेला कांदा, उकडलेला बटाटा आणि हे काही स्पायसेस आहेत, त्याच्यात लाल तिखट, हळद, आमचूर पावडर, कस्तुरी मेथी आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे मी. सगळी तयारी झाली तर आपण फिलिंग तयार करायला घेऊया. एक पसरट पॅन घेतलेला आहे मी, त्याच्यामध्ये अगदी दोन चमचेसारखं तेल घालायचं आहे. तेल चांगलं तापू द्यायचं, मगच आपण कुटून घेतलेलं जिरा आणि धनं होतं ना ते याच्यामध्ये घालायचे. चांगलं गरम झालं, फुललं ते की मग याच्यावरती कांदा घालायचा आहे. कांद्याची क्वांटिटी थोडी जास्त असते या कचोरीच्या फिलिंगमध्ये. फक्त कांदा खूप छान असा बारीक कट करून घ्यायचा आणि अगदी लालसर होईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे, म्हणजे चव खूप छान येते. तुम्हाला हवं तर इथे तुम्ही मटार वगैरे ॲड केलात तरी चालेल तुमच्या आवडीप्रमाणे. आता कांदा बघू शकता किती छान मस्त लालसर झालाय. तर ह्या स्टेजला आपल्याला हे सगळे मसाले इथे घालायचे आहेत आणि छान परतून घ्यायचे आहेत. तेलावरती मसाले घातल्यामुळे दोन फायदे होतात, मसाले छान परतले जातात आणि त्यांचा कलर आहे तो रेसिपीमध्ये खूप छान येतो. आता सगळं छान परतून झाल्यानंतर जे आपण बटाटे उकडून ठेवले होते ना ते असे कुस्करून घालायचे. तुम्हाला हवं तर किसून घातलात ना तरी चालेल, पण असे कुस्करून घातले तरी छान मिक्स होतात, कारण ते परफेक्ट उकडले गेलेले आहेत. आता छान यांना मिक्स करून घ्यायचे.
सगळे बटाटे फोडणीमध्ये एकजीव झाले पाहिजेत आणि सगळ्या फिलिंगला एकसारखा कलर आला पाहिजे, काहीसा असा. आता याच्यावरती आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि आपण याच्यामध्ये आमचूर पावडर घातली होती तरीसुद्धा अगदी छोटासा लिंबाचा तुकडा आहे तो मी वरून असा पिळलाय, त्याने मस्त चटपटीत चव येते या फिलिंगला. पुन्हा एकदा सगळं छान एकजीव मिक्स करून घेतलंय आणि बाजूला ठेवलंय. आता आपण पीठ आहे ते बघूया. पंधरा मिनिटं झाली होती आणि बघू शकता किती छान सॉफ्ट झालेलं आहे हे पीठ. पुन्हा जरासा तेलाचा हात घ्यायचा आणि छान याला मळून घ्यायचंय. अगदी छान सॉफ्ट मळू ना, तसं आपण जेव्हा कचोरी भरतो तेव्हा पीठ आहे ते स्प्रेड व्हायला मदत होते. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेत, बघू शकता अगदी छोटे छोटे. आता जसे पिठाचे गोळे तयार केलेत ना तसेच आपल्याला फिलिंगचे सुद्धा गोळे तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला कचोरी भरताना अगदी सोपं होऊन जातं. आणि जेवढे पिठाचे गोळे आहेत तेवढेच फिलिंगचे गोळे पाहिजेत. जेवढी फिलिंग जास्त ना तेवढी कचोरी खायला मजा खूप छान येते. त्यामुळे एकसारखी क्वांटिटी ठेवायची दोन्ही गोष्टींची. ते सगळे गोळे इथे मी करून घेतलेले आहेत. आता कचोरी तयार करायला घेऊया. एक गोळा घेतलाय, छान असा हातावरती घोळवून घ्यायचा, हलकं तेल लावायचं हाताला म्हणजे चिटकत नाही. आणि त्याची अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. मोदक वगैरे आपण वळतो ना त्यासाठी कशी पाती तयार करतो तशीच आपल्याला इथे पाती तयार करून घ्यायची आहे. फिलिंगचा एक गोळा घ्यायचा, हलकामध्ये प्रेस करायचा आणि वरून आपल्याला हे सगळं सील करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित पॅक करून घ्यायचं म्हणजे फिलिंग आहे ते कुठूनही बाहेर येत नाही. बघू शकता किती छान हे इझिली पॅक झालंय, कारण पीठ आहे ते मस्त मळलं गेलं होतं, त्याला छान आपण रेस्ट दिली होती, त्यामुळे पीठ एकदम छान सॉफ्ट आणि स्ट्रेची झालंय. आता ह्याला छान पॅक करून घेतल्यानंतर हातामध्ये पुन्हा घोळवून घ्यायचं, म्हणजे सगळ्या बाजूने एकसारखा आकार येतो त्याला. अशाच पद्धतीने मी सगळे गोळे भरून घेतलेले आहेत, बघू शकता. मगाशी सांगितल्याप्रमाणे आपण यांना तळणार नाही आहोत, मस्त असं भाजणार आहोत. तर ते सुद्धा आप्पे पॅनमध्ये. तर आप्पे पॅन छान असं गरम करून घ्यायचं आहे आणि ब्रशच्या साहाय्याने किंवा चमच्याच्या साहाय्याने अगदी अर्धा अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये तेल घालायचं आहे, अर्ध्या चमच्याहूनही कमी. खूप कमी तेलामध्ये ह्या कचोरी आहेत त्या भाजल्या जातात, त्यामुळे जर तुम्ही डाएटवर असाल ना तरीसुद्धा गिल्ट फ्री ह्या खाऊ शकता. तवा आहे तो मस्त तापलाय, तर गॅस आहे तो मीडियम केलाय मी आणि सगळ्या कचोरी आहेत त्या एक एक करून ठेवते तव्यावरती. आपल्याला गॅस मीडियम किंवा लो ठेवूनच ह्या सगळ्या कचोरी भाजून घ्यायच्यात. एक साईडनं भाजल्या ना की आपल्याला परतून घ्यायच्यात. वरून थोडंसं मी पुन्हा ब्रशनी तेल लावते म्हणजे त्या इव्हनली एकसारख्या कलरमध्ये भाजल्या जातील. एक साईडनं छान भाजल्या की आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. असं आलटून पालटून सगळ्या बाजूनी एकसारखा रंग येईपर्यंत यांना भाजून घ्यायचंय. बघू शकता अशा पद्धतीने सहज चमच्याच्या साहाय्याने त्या पलटी होतात. जसे आपण आप्पे भाजतो ना अगदी सेम पद्धतीने आपल्याला या भाजून घ्यायच्या आहेत.
या संपूर्ण परफेक्ट भाजण्यासाठी मला सात ते आठ मिनटं लागले होते. मीडियम टू लो गॅसवरती आपण यांना एकसारखं असं परतत भाजलो ना की वरून त्या मस्त कुरकुरीत होतात आणि आतपर्यंत भाजल्या जातात. त्यामुळे व्यवस्थित पेशन्सनी भाजायच्यात आपल्याला या. आणि बघू शकता सगळ्या बाजूनी मस्त एकसारखा रंग आलाय आणि आपले सगळ्या या कचोऱ्या आहेत ना या भाजून झालेल्या आहेत. दिसताना अगदी आप्यासारख्या दिसतात पण खाताना अगदी कचोरीसारख्या आणि अजिबात तेलकट होत नाहीत. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेल. तर सगळ्या कचोऱ्या आपल्या मस्त भाजून झालेल्या आहेत. मी आता काढून बाजूला ठेवलेत आणि याच्यासोबत खाण्यासाठी एक हिरवी चटणी बनवली होती बेसिकवाली. तुम्हाला हवं तर तुम्ही सॉससोबत किंवा चहासोबत कोणत्याही चटणीसोबत एन्जॉय करू शकता. नक्की ही रेसिपी ट्राय करा. एक कचोरी आहे ती मी तुम्हाला फोडून दाखवते, म्हणजे आतूनसुद्धा कशी झाली याची आयडिया तुम्हाला येईल. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि अशाच रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटू. खा प्या मजा करा. Bye bye.